ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी महावितरणला मोठा दणका, चार वीज ग्राहकांवरील दंड आकारणीचा आदेश रद्द. महावितरण कंपनी राज्यातील अनेक ग्राहकांच्यावर विजेचा अनधिकृत वापर केल्याप्रकरणी कारवाई करत असते. ही कारवाई करताना कायद्यातील सर्व तरतुदींचे भंग केला जातो, त्यामुळे अशी केलेली कारवाई ग्राह्य होऊ शकत नाही. या कारणाखाली अलिपीय अधिकारी तथा अधीक्षक अभियंता पुणे प्रादेशिक विद्युत निरीक्षण मंडळ मुंबई यांनी इचलकरंजी शहर व परिसरातील चार ग्राहकांच्या वरील कारवाई रद्द केलेली आहे. वीज वितरण कंपनीच्या बेकायदेशीर आणि अनिर्बंध वर्तणुकीला या निकालाने चपराक बसलेली आहे.
इचलकरंजी परिसरात व त्याचबरोबर संपूर्ण राज्यामध्ये अनेक ग्राहकांच्या बाबतीत विजेचा अनधिकृत वापर, वीज चोरी असे प्रकार निदर्शनास आले. प्रत्यक्षात विजेचा अनधिकृत वापर अथवा वीज चोरी झालेली नसतानाही ग्राहकांची नाहक पिळवणूक, छळवणूक केली जाते. दंडात्मक आकारणी व बेकायदेशीर वसुली केली जाते. या कारवाईची नोंद रजिस्टर व लॉगबुक यामध्ये ठेवणे आवश्यक आहे, ती ठेवलेली नाही. स्वतंत्र साक्षीदारांच्या सह्या नाहीत. मशिनरीची संपूर्ण तपशीलवार यादी नाही. तात्पुरता निर्धार आदेश, अंतिम निर्धार आदेश या पद्धतीनं संपूर्ण प्रक्रिया पार पाडलेली नाही, अशी निरीक्षणे अपीलीय अधिकारी यांनी नोंदवली आहेत. तर आकारणी अवैध ठरवली आहे. या सर्व प्रकरणी मुकुंद माळी व राजू घनकुटे यांनी ग्राहक प्रतिनिधी म्हणून ग्राहकांची बाजू मांडली. शंकर पार्वती सायझर्स कोरोची, विनोद शंकर चव्हाण कोरोची यांची सर्व रक्कम परत करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. किरण जालिंदर पाटील इचलकरंजी ग्राहकाने भरलेल्या रकमेपैकी केवळ दोन महिन्याची दर फरक रक्कम सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये भरून घेऊन उर्वरित रक्कम परत करण्यात यावी, असे आदेश देण्यात आलेले आहेत. याशिवाय ताराराणी महिला मागास यंत्रमाग सहकारी संस्था तिळवणी या संस्थेने प्रत्यक्षात वर्ग बदल झाला या तारखेपासून पुढील दर फरकाची आकारणी करावी व जादा जमा रक्कम परत करण्यात यावी, असे आदेश अपीलीय अधिकारी यांनी दिलेले आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.